नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. तर मी आता बघा आलो आहे घराच्या मागच्या बाजूला. वातावरण खूप छान आहे, कडाक्याचं ऊन पडलं आहे. घराच्या मागच्या बाजूला इकडे झेंडू वगैरे लावले बघा. ही घराची मागची बाजू, इकडे वाडा आहे समोर आपला <clears throat> गोटा गुरांचा. इकडे बघा काकडीचे वेल लावलेत. काकडी पण आता धरायला सुरू झाली आहेत, म्हणजे फुलं यायला लागली आहेत छोटी छोटी. ही आता जे वेळ आहे ती काकडी, चिबूड किंवा पडवळ, दोडके, वाल, कारले जे आपण पावसातून लावलेलं सगळं होतं. इकडे चिबूड आहे बघा, चिबुडाचे वेल आहे, चिबुडाला पण फुलं आलेत. तर ते आपण जेवढं सगळं लावलं होतं ते सर्व धरायचा सीझन आता सुरू झाला आहे. तर आता हळूहळू थोड्या दिवसांनी जे आपण पावसातून वेल लावले होते त्या सर्व वेलांना आता ज्या भाज्या आहेत त्या सर्व धरायला सुरू होणार आहे. इथे पण बघा पारोशाची फुलं आहेत, ते पण इकडे आता धरायला सुरू होईल. तर मित्रांनो, मी आता तुम्हाला घेऊन चाललो आहे म्हणजे कुठे, तर वरतीच ज्या ठिकाणी काजूमध्ये आम्ही पावसातून काकड्यांचे वेल लावले होते, चिबूडचे वेल लावले होते, तर त्या ठिकाणी घेऊन चाललो आहे. इकडे केळीचे झाड आहे बघा, केळी पण 1 2 3 केळी पोसवली आहेत इथे जवळ. बाकी अजून दुसऱ्या ठिकाणी बरेचसे केळी पसवले आहेत आपल्या परसवामध्ये. तर इथे बघा, इथे पण घेवडीला आता छोटे छोटे घेवडे यायला सुरू झाले आहेत. त्याचबरोबर कारले आहेत, कारल्याला पण छोटे छोटे कारले. इथे काकडी पण बघा, कारलं पण आहे, काकडी पण आहे. तर इथे काकडीला, कारल्यांना बरेचसे आता फुलं आली आहेत किंवा छोटे छोटे त्यांना काकड्या, कारले वगैरे धरायला सुरुवात झाली आहे मित्रांनो. हे बघा, इथे फुलं आहेत आणि फुलात पण खूप साऱ्या बारीक बारीक काकड्या आहेत, म्हणजे एकदम छोट्या छोट्या आहेत. आता एक 8 दिवसात आपल्याला बऱ्याचशा काकड्या किंवा जे आपण लावले वेल, काकडीची बूड, पारोसो किंवा आणि दोडके, पडवळ, वाल वगैरे या सर्वांपासून भाज्या आपल्याला मिळायला सुरुवात होणार आहे. बघा इथे तुम्हाला मी दाखवतो आता. इथे कारल्याचं एक छोटंसं हे झालं आहे आणि काकडी इकडे पण बरेचसे आतमध्ये आहेत कुठे कुठे. पण मी आता चाललो आहे वरती काजूमध्ये. इथे पण बघा एक केळा पसवली आहे, दुसरी आहे ही, पहिली एक दाखवली, दुसरी एक आहे. त्याचबरोबर अजून इकडे दुसरी एक आहे पाठीमागे, ती पण दाखवतो थांबा. वरती ही बघा, इथे पण एक पसवली, ही आधीची आहे थोडी. तर असे 4-5 केळी इथे पसवलेत आणि बाकीच्या पण परसवामध्ये बऱ्याचशा ठिकाणी केळी पसवलेत. एक 3-4 महिन्यामध्ये आपल्याला बरीचशी केळी मिळणार आहेत. तर इकडे बघा हळदीचं आपलं हळदीची लागवड केली होती आपण पावसातून, बरीचशी छातीच्या वरती त्यांची झाड झाले आहेत. गवत पण बरेच वाढले त्यामध्ये, साफ करायला वेळ नाही म्हटलं यावेळेला. इकडे झेंडू पण आहे, पिवळ्या कलरचं, केशरी कलरचं, बरेचसे झेंडूची आपण फुलं लावली होती. तर मित्रांनो, मागचा बाजू आहे घरचा, किती छान वातावरण झालं आहे बघा. ऊन खूप कडाक्याचं पडलं आहे, झाडांची पानं पण खूप आपल्याला बावलेली इथे बघायला मिळतील, एवढं कडाक्याचं ऊन इकडे पडलेलं आहे. आता म्हणजे एक 20 एक दिवस पाऊसच नाही, बारीक बारीक कधीतरी पडतो. एक अर्धा महिना झाला म्हणायला हरकत नाही, काही 15-20 दिवस झाले.
पाऊस कमी पडतोय. तर मी आता चाललो आहे बघा वरती काजूमध्ये. काजूमध्ये इकडे चवळीची पण आपल्याकडे झाडं आहेत, बरीचशी लावली होती चवळीची, त्यात काही झाडं आता आहेत शिल्लक. चवळीचं झाड काय मरत नाही, दरवर्षी परत परत त्याला चवळी पावसातून येतात, उन्हातून त्या परत मरून जातात. तर इथे खूप मोठमोठी आहेत चवळीची आणि पानं पण खूप छान आहेत जेवायला पण. आपल्याला केळीची पण खूप सारी पानं आहेतच, त्याचबरोबर चवळी पण इकडे आहेत. तर मी आता आलो आहे वरती काजूमध्ये. नवीन काजूची झाडं लावले तिकडे. गवत खूप वाढलं आहे, एक वेळा साफ केलं आहे, आता दुसरी वेळ पण साफ करावं लागणार परत, कारण पूर्ण उघडं आहे ना, तर गवत खूप फास्ट वाढते. जी आपली कुंपण आहे काजूच्या बागेचं, त्या बाजूला आपण बांबूची खूप सारी झाडं लावली आहेत. म्हणजे असं जागा कुठे सोडली नाही आहे, जेवढा बांध आहे, जेवढं कुंपण आहे, त्या सर्व कुंपणाला बांबूची झाडं लावली आहेत. यावर्षी पण बांबूची झाडं परत लावली आहेत. भरपूर अशी बांबूची झाडं लावली आहेत, तर ते आता खूप चांगली झालेत. अजून लावायची पण बाकी आहेत बांबूची झाडं. असो, तर मी आता वरती आलो आहे थोडं अजून. तर इकडे गवत पण बरंच आहे बघा पायाखाली, खूप सारं वाढलं आहे. साफ एकदा मी केलं होतं तरी पण आता इतकं वाढलं आहे. आता परत साफ करावं लागणार आहे मशीनने. आपलं जे गवत कापायचं कटर आहे, ग्रास कटर, त्या मशीनने हे सगळं गवत आता कापायला सुरुवात करावं लागणार आहे परत, कारण ते खूप वाढलं आहे. तर मित्रांनो आता वरती आलो आहे. आता इकडे आल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो इकडे मी का आलो आहे. तर इथे ज्या काकड्या लावल्या होत्या, मगाशी बोललो तुम्हाला, काकड्यांचे वेल लावले होते, चिबूडचे वेल लावले होते, हे सर्वात आधी लावले होते. तर इकडे आधी लावल्यामुळे ते लवकर काकड्या आणि चिबूड धरलेले आहेत आणि असणार. पप्पा आणि त्याही थोडे काढून घेऊन गेलेत, पण पप्पा बोलले एक 8 दिवसांनी परत जा वरती, काकड्या तुम्हाला मिळतील. हे बघा मित्रांनो, इथे काकडी भेटले कोवळी, मी तिला काढतोय, कोवळी आहे, मी तिला काही ठेवणार नाही आहे, मी तिला खाणार आहे, कारण परत तिकडे आपलं येणं होणार नाही, त्यापेक्षा काढून घेऊन जायचं किंवा खाऊन टाकायचं, म्हणून मी खातोय आता. आपल्या गावाकडे लावलेली जी काकडी असते ना, ती खायला इतकी मजा असते, ती कोवळी एकदम खूप चवीला वेगळीच असते.
दाखव कुठे मिळाली, कुठे मोठी.
तर आईला पण इथे एक काकडी दिसली आहे, बघूया आता, म्हणते आई इथे काकडी आहे म्हणून. शोधतो मी, शोधून झाल्यावरती काढतो आणि तिला घरी घेऊन जायची. बघा तुम्हाला दिसते का बघा, बऱ्यापैकी मोठी अशी काकडी आहे ही. तुम्हाला वाटेल एकदम मोठी काकडी आहे, पण ही जी आपली गावठी जात असते ना, ती एवढीच काकडी झाल्यानंतर खायची खूप चांगली लागते. कोवळी पण चांगली लागते, पण ही काय पूर्ण जून झाली नाही आहे, तर ही खायला पण खूप मस्त असते मित्रांनो. तुम्ही कोकणातले आहात, कोकणातले असाल तर तुम्ही नक्कीच तिची चव घेतली असणार आणि तुम्हालाही नक्कीच माहीत असणार. तर ही आहे आपली पहिलीच काकडी आपल्याला मिळाली आहे. काकड्या कमी आहेत मित्रांनो, पप्पा घेऊन गेले सगळे त्या दिवशी, तरी पण आता आम्ही दुसरी ट्रिप मारतोय असंच, म्हणजे काय मिळतं काय बघायला आलो आहे. तर एक मिळाली, आता आम्ही दुसरी शोधतोय मिळते का.
मिळेल नाही मिळेल हे माहीत नाही, पण ज्या लावलेल्या वेलावरती काकडी शोधण्याची जी मजा आहे ना ती कोकणकरांना नक्कीच माहीत असणार आणि त्यांनी ते अनुभवलेलं असणार.
गवत केवढं उंच आहे हो.
तर आता व्हिडिओ तुम्ही जे बघताय तर व्हिडिओ बघताना तुम्हाला ते त्याचे जे फिलिंग आहेत ते नक्कीच तुम्हाला आले असणार.
गवत उंच किती आहे? गमबूट घातले बरोबर.
मित्रांनो, ते खूप सारं गवत वाढलं आहे, मी गमबूट घालून आलो आहे. जवळपास ढोपराच्या वरती गवत आहे आणि म्हणूनच मी गमबूट घालून आलो आहे मुद्दामून, कारण एकदम बिनधास्त तिथून आपण किंवा मी त्यातून चालू शकतो, यासाठी मी गमबूट घालून आलो आहे.
चला बघ.
तर असो, आता बघूया अजून काय मिळतं पुढे, चला शोधूया. इकडे आई अगदी मन लावून शोधते. आईनेच दाखवली पहिली पण काकडी. एक्सपिरियन्स खूप आहे त्याच्यामुळे माझ्यापेक्षा भारी तीच बघू शकते आणि तिला लगेच समजतं काकडीचा वेल जरी हलवला असा काठीने की ते जड आहे की नाही ते बरोबर समजतं आणि त्याच्यावरून समजतं काकडी आहे की नाही. आणि आता तिनेच मला दाखवली जी आता पहिली होती ती.
लय गवत आहे.
आता पुढे पण बघूया. आता इथल्या संपल्यात जवळपास, या 2-4 ठिकाणी आपण पावसातून मी लावले होते ना, त्या तुम्हाला दाखवलं पण होतं त्या वेळेच्या व्हिडिओमध्ये. तर आता दुसऱ्या वेलावरती जाऊया, तिथे पण काय मिळतं काय बघूया. गवत तर खूप आहे मित्रांनो, बघा मी अगदी ते साईडला करत करत चाललो आहे. तसं काही गमबूट आहेत पायामध्ये तरी पण ठीक आहे, जाऊया बघूया अजून काय मिळतं पुढे. मित्रांनो, आईला इकडे एक आणखीन एक काकडी मिळाली, मला काय भेटतच नाही आहेत, आईच बघते. इथे एक मिळाली, ही पण एवढी मोठी नाही पण छान आहे खायला, कोवळी वगैरे. तर आम्ही काही ठेवणार नाहीत आहेत, परत कोण कोण येते वरती, तर आता हातावरून आम्ही काढून ते घेऊन चाललो आहे. आता या वेलावरती एक मिळाली, अजून एक त्या खड्ड्यांच्या इकडे एक वेल आहे, तिथे पण बघूया काय मिळतं काय, नंतर मग आता घरी जाणार तिथून. इकडे पण काकडीचे वेल बाप्पांनी लावलेत खूप सारे, खूप काकडीचे वेल रुजायला घातले होते मित्रांनो, तर ते सर्वत्र जागा मिळेल तिकडे बाप्पांनी घातलेत. आता इथे वरती पण आहेत, बघूया काकडी मिळते काय. आई येते माझ्या मागून. तर कसं आहे, मी आता तिकडून तिकडून असं गोल फिरून आलो आहे, कारण का मधला जो भाग आहे तिथे खूप सारं गवत वाढलेलं आहे आणि ज्या ठिकाणी मोठी काजूची झाडं आहेत ना तिकडे गवत कमी आहे, तर त्याच बाजूने आम्ही आता इकडे आलो आहे. इथे पण काकडीचे बरेच असे वेल आहेत, बघूया काय मिळतं काय. मिळालं तर काढणार, नाहीतर मग घरी जाणार. मित्रांनो, तुम्ही तुमच्या परसवामध्ये अशा काकड्या कधी शोधल्यात का? असा अनुभव तुम्ही घेतलाय का? मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.